चालू आहे त्या बघा भाकरी. गॅस आणला की नवरा म्हणला आता काय चुलीवरच करणं. तर काय करू, गॅस असल्या चुलीवर मला करू वाटेल का सांगा बरं. बसली बघा भाकरी करायला, रेडकं बांधली जरा बांधाला नेऊन. आज नाही गावात थेन काढत बसली, लय उशीर झाला म्हणलं. यांना मसरं घालून आली आणि बघा आता भाकरीला बसली. कालवण केलं थोडंसं आपलं, आता करते भाकरी. आज करा या, कोणीच कसं बोलव ना मला करीला मटण खायला व. तुम्ही तर आणलं का नाही मटण सांगा, का आज आहे का कर उद्या आहे तेवढं मला बी सांगा. आज आमुष आहे म्हणल्यावर मला वाटत नाही आज कर असेल, उद्या असेल मला वाटतंय. पण काल पोळा झाल्यामुळं अजून मग एका मनानं वाटतंय आज बी कर असेल. काय माहिती आता कसं असेल तसं असेल. आपण काय लगेच मटण खायला लागलो बी. अवघड गाणं आहे. ते चारच भाकरी करायच्या, मुपून चार. पोरं तर काय खातच नाही ते भाकर, दूध पेले ते आता. मुपून चार भाकरी केल्या म्हणजे ही होतंय ना. शिळ्या भाकरी का नाही खाऊ वाटत नाही त्या, ताज्या ताज्या तेवढ्या चांगलं लागते त्या. आपल्या चार करायच्या, दुपारी तर कोण जेवत नाही आम्ही दोघं बी. तर यायला त्यांना बारा वाजते, उशिरा येते ते जनावर, बसते ते तंडत उगच कुणाला बी. नाही म्हणल्यावर त्या माणसाच्या मान माग लागून माझ्यासारखी बोलत का नाही. नाही म्हणलं का नाही तुला मटण आणतून का करतून, मटण आणून घालाय मला काय नेट आलं नाही बरं का. आपण करायचं बी स्वतः घालायचं भावाला. ज्याला आपली क कदर नाही ते का त्याला मी मटण घालत बसते करून शिजवून आणि भाकरी करून आणि करा बिन घाला बिन. आणि न्या जावा भाव येतोय बघा पळतच तुमच्या संग सोमवारी. गाडीच पहिल्यांदा माझ्या नावे करून दे गाडीच. गाडी काय आता स्वतःच वापरते ती, आणि अजून गाडी बी नावा पाहिजे. काय द्यावा, टेन्शन आलं ह्या माणसाने एक टकोर फिरायची वेळ आणली. आणि नवरा म्हणतो अजून चाळीस हजार पैसे मारतो तुला, तरी बी गाडी नावाव करून दे. शारदाचे पैसे मारून बी गाडी नावाव करून दे. म्हणजे सगळे स्वतःच स्वार्थ बघा. आधी घर वाटप करून नाही, आधी पहिल्यांदा पैसे मलाच, मग स्वतःलाच, गाडी बी स्वतःच्याच नावावर, परत ज-, जमीन वा-, वाटप, परत मसरण, परत घर, घर बी स्वतःला बळकवणार. असा आहे काय करायचं मग. किती स्वार्थ म्हणा माणसानं साधावा, त्याला बी लिमिट असतंय की.
सारखं आपल्या आपल्याला आपल्या आपल्यालाच नसून दुसऱ्याच्याही माणसाने विचार करा. खजिना दिलाय भावा पैसे, भावानं पैसे द्यायचे आता काय की. हा? मला पैसे दे आजीन, मला पैसे दे आजीन. खजिना दिलाय वाटतंय भावापाशी. हे शरदाचा आलेले पैसे सकट ह्यांच्या डोळ्यात खुपाय लागले ते. एवढं ठेवू वाट नाही तर भावाला. आ त्यातला बी हिस्सा पाहिजे. आणि जनावराचं तर कराय नको काय. मसर पाहिजे ते म्हणल्यावर मसरात थोडस शान काढावा, एका दिवशी हिडवाय न्यावी का हात मोडते नाही तिथं, नको वाटतं या. म्हणजे मसर कशी वाटून पाहिजे ती कराय नको काय. तुम्हाला मसर पाहिजे ते ना करा. दोन दिवस तुम्हीच जनावर राखा, दोन दिवस आम्ही राखतो, देतो आम्ही तुम्हाला मसर वाटून. अजून काय येळ गेली नाही. परत काय दहा माणसं बोलेल तर मी बोलाय हे या यांनी मसरच राखलं नाही तर यांना कुठे द्यायचे मसर मग? यांचा कुठे बी डाव यांचाच बी. तशी मी होऊन देते काय. त्यांना वाटतंय आपल्याला सगळं पाहिजे, आपल्याला सगळं पाहिजे. असं नसतं कुठं. बस आपल्याला सगळं सगळं म्हणून दुसऱ्याच्या माणसाने विचार करावा. बाजरी बघा भाकर. ते चुलीवर जाऊन जाऊन मला सारखं एक जरा घालून पाय दुखायला लागलं. गॅसवरच बरं आहे, हिथंच बसायचं, हिथंच सगळं. चारच करावं लागतंय, पण एक जरा तेवढ्याला बी घालावं लागत ते. मसर नको वाटते ते राखायला. आणि इथं वाटणी पाहिजे मसऱ्याची. हा भावाचं पाय खालनं चिरायला लागले की बोट बोट हा मसर राखून पावसा पाण्यात. तेव्हा नाही माया दया येईना, मी राखतो बाबा दोन दिवस म्हणून. मसर वा वाटायला कशी येतील पळतच. नवरा झाली की बायको, बायको झाली की नवरा पळतच येतील मसराला. तेव्हा मग मी हायच तिथं देण्यातच राहतोय माझ्या बी. बघती मग मी बी एका एकाला कसं आहे ते आता. दिवस लय लांब नाही तर जवळच आले रे आता.
त्यांना वाटतंय ती लय शानी, तिने आम्ही येडया. पण आम्ही बी हाय, आम्हाला नाही काय होईना, पण आमच्या आम्हाला कष्टानं तर आम्ही खातोय का नाही? का तुमच्या दारात आलोय मागायला, मग दी बाया द्या बाया म्हणत? हा, आम्ही कोणाला ता मागायसकडे जाणार नाही, इकडं घरात उपाशी मरू. पण गॅस बी जरा बारीकच चालायला लागलाय. बस बघू थोडं थोडं भाकर आता होत आलाय स्वयंपाक आपला. नवऱ्याच्या पाया पडून आणली आपली टाकी. काय करायचं, लागतोय गॅसवर. ऊन पडतंय कसलं ब भयान नुसतं. ऊन पडल्यावर मग हिवतंय, ऊन लागतंय टकोऱ्याला, सगळं डोळ्यालाच ऊन लागतंय. बाहेर बसलं स्वयंपाकाला की करून घ्यावं. येते तरी बारा वाजता, पण जेवायला मस्त बारा साडेबारा वाजता ते पण करून ठेवलं पाहिजे का नाही? परत म्हणाय कशाला बायकोनं स्वयंपाक केला नाही, आज मला उपाशी ठेवलं. परत माणसं हसायला, नवऱ्याला भाकर घालणं होईना म्हणून. आपल्यावर येऊन द्यायचं नाही, पण करून ठेवायचं, खायना नाही तर बसावाय. चालू आहे बघा भाकरी आता ते द्यायचं. या तुम्हाला बी आवडत असल्या भाकरी खायला बाजरीच्या तर. मटणासंग बाजरीचीच भाकर चांगली लागते बरं का. पण ज्वारीची मला तर भाकरच खाऊ वाटत नाही, तोंडात घास फिरते, सवय नाही म्हणून. बाजरीची भाकर कशी खमंग लागते. तर या बाजरीच्या भाकर खायला, आणि मीच बोलवते करीला. माझ्याकडला बेंदूर झालाय बरं का, तुम्हीच या माझ्याकडे मटण खायला.